आज आपण करणार आहोत मोड आलेल्या मुगापासून अतिशय सोपा असा नाश्ता आणि सोबतच चटपटीत अशी चटणी. बनवायला अतिशय सोपा आहे हा नाश्ता आणि घरातील लहान मोठे सगळेच आवडीने खातील. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आता सर्वात प्रथम आपण चटणी तयार करून घेणार आहोत. तर आज आपण इथे कढीपत्त्याची चटणी तयार करणार आहोत. त्याकरता इथे मी एक छोटी वाटी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. आता मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, ह्यामध्येच आपण एक वाटी कढीपत्ता घेणार आहोत. हा कढीपत्ता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यानंतर आठ ते दहा पाकळ्या लसूण घ्यायचा आहे. इथे लहान लसूण आहे त्याच्यामुळे मी जास्त पाकळ्या घेतलेल्या आहेत. ओलं खोबरं घेतलेलं आहे एक छोटी वाटी. यानंतर दाण्याचं कूट घेतलेलं आहे दोन मोठे चमचे. यानंतर चार हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर देठासकट कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. दोन चमचे इतके सफेद तीळ घेतलेले आहेत आणि ते भाजून घेतलेले आहेत. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. एक चमचा साखर घालायची आहे. इथे मी घेतलेले आहे जिरा पावडर अर्धा चमचा, तुम्ही याऐवजी जिरं पण वापरू शकता. अर्धा लिंबूचा रस आपण यामध्ये घालणार आहोत आणि मस्त अशी चटपटीत चटणी आपण तयार करून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं पाणी घालते एक दोन तीन चमचे आणि हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया आपण. तर इथे बघा चटणी मी तयार करून घेतलेली आहे, चांगली बारीक वाटून घेतलेली आहे. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून ह्याला फोडणी देऊया. तर इथे बाउलमध्ये काढून घेतलेली आहे चटणी. मस्त अशी चटपटीत चटणी तयार होते. एक मोठा चमचा तेल गरम केला आहे, पाव चमचा मोहरी, आठ दहा कढीपत्त्याची पानं आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि अशी फोडणी तयार करून घ्यायची. आणि ही फोडणी मस्त अशी या चटणीवर घालायची, ही चटणीची चव अजूनच वाढते. मस्त अशी ही चटणी तयार झालेली आहे. अगदी स्वादिष्ट ही चटणी तयार होते. तर नेहमीच्या चटणीपेक्षा थोडीशी वेगळी चटणी आज आपण इथे तयार केलेली आहे. चटणीला आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपण नाश्त्याकडे वळूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्यामध्येच मोड आलेले मूग अर्धा कप घेतलेला आहे, एकदम भरून घेतलेला आहे हा कप. यामध्येच तीन हिरवी मिरची घातलेली आहे. मिरची जर तुम्ही लहान मुलांसाठी तयार करणार असेल तर मिरची स्किप करा, मिरची बिलकुल घालू नका किंवा मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धा कप इथे पाणी घातलेलं आहे आणि हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे, अगदी स्मूथ वाटून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये ही पेस्ट आपण काढून घेतलेली आहे. यामध्येच अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ थोडंसं जाड आहे कारण घरी दळलेलं आहे. आणि पाव कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि यानंतर थोडीशी हळद घालायची आहे, अगदी चिम दोन चिमूटभर इतकी. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर थोडं थोडं ह्यामध्ये पाणी घालायचं आणि थोडंसं पातळ पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी घालताना ते थोडं थोडं करून घाला, म्हणजे मग व्यवस्थित पीठ आपलं तयार होईल. तर इथे थोडं थोडं पाणी घालून मी ही पीठ तयार करून घेते आहे. पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिलं तर हा नाश्ता जो आहे तो अतिशय सोपा आहे. मोड आलेले मूग आपण वाटून घेतले, त्यामध्ये दोन पीठं घातली, मीठ आणि हळद घातलं आणि चांगलं हे पीठ आपण तयार करून घेणार आहोत. अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे. जर तुमच्याकडे चटणी असेल किंवा दुसऱ्या कुठल्याही भाजीसोबत जर तुम्ही खाणार असाल तर हा नाश्ता जो आहे तो झटपट तयार होतो. पीठ इथे मी तयार करून घेतलेल्या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. इतकं पातळ पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तवा गरम करत ठेवला होता, त्याला कांद्याने मी असं तेल लावून घेते. कांद्याने तेल लावल्यामुळे डोसा जो आहे तो चांगला व्यवस्थित निघतो. बघा, ह्याच्यावर मी थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे. पाणी चांगलं असं उडलं पाहिजे, इथपर्यंत तवा चांगला गरम झाला पाहिजे. यानंतर पीठ ढवळवून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला वाटीने हा डोसा घालायचा आहे. मी असं वाटीनेच हा डोसा घालते. गॅसची आग जी आहे ती मध्यम ठेवायची आहे. आणि आता हा डोसा बघा मी मस्त असा पसरवून घेतलेला आहे. पटापट असं पसरवायचं, थोडीशी प्रॅक्टिस करावी लागेल. आता यावर झाकण ठेवायचं आहे एक दोन मिनटं आणि चांगलं शिजू द्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं. ह्याच्या डोस्यावर आपल्याला तेल घालायचं किंवा तेल आधी पण तुम्ही घालू शकता. आणि यानंतर हा डोसा आपण उलट करून घ्यायचा आहे. याचे काठ सोडवून घ्यायचे. एकदा का तवा चांगला सेट झाला की डोसे पटापट निघतात. आता हा पहिल्यांदाच आपण डोसा बनवतो आहे त्यामुळे हा थोडासा चिकटलेला आहे. दुसऱ्या साईडने पण आपण चांगला ह्याला शेकून घेऊया. आणि पाठीमागे तुम्ही पाहू शकता किती मस्त हा डोसा तयार झालेला आहे. रंगही त्याला खूप सुंदर आलेला आहे. आणि हा डोसा जो आहे तो मस्त असा जाळीदार आणि पातळ तयार झालेला आहे. गव्हाचं पीठ घातल्यामुळे हा डोसा दिवसभर असाच राहतो, एकदम सॉफ्ट तयार होतो. बघा मस्त असा हा डोसा तयार होतो आणि किती जाळी पडलेली आहे ह्याला, किती पातळ झालेला आहे. असाच एक दुसरा डोसा आपण तयार करून घेऊया. आता पुन्हा आपल्याला तव्याला तेल लावण्याची गरज नाहीये. तवा एकदा आपला सेट झाला की पटापट डोसे निघतात. आता पुन्हा मस्त पटापट हा डोसा फिरवून घ्यायचा आहे. बघा अशा रीतीने मस्त हे डोसे तयार होतात. याप्रमाणे असं अगोदर पण तुम्ही तेल घालून ठेवू शकता. वरून पण तेल घालायचं आणि नंतर झाकण ठेवून याला आपण दोन मिनिटं शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं. आता तवा आपला सेट झालेला आहे त्यामुळे डोसा पटकन निघेल बघा. आणि मस्त हे डोसे तयार होतात, अगदी खायला पण चविष्ट लागतात. मुलं भाज्या खात नाहीत त्यामुळे त्यांना असे डोसे तुम्ही नक्की तयार करून देऊ शकता. टिफिनसाठी बनवू शकता, रात्रीच्या जेवणासाठी तयार करू शकता किंवा मग नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता. लोणचं, चटणी, भाजी कशासोबतही तुम्ही ह्याचा आस्वाद घेऊ शकता. मस्त असे डोसे तयार होतात, स्वादिष्ट आहेत, जाळीदार आहेत, एकदम पातळ आहेत आणि दिवसभर असेच राहतात.
रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. चटणी तर आपली तयारच आहे आणि डोसेही आता तयार आहेत. तुम्ही पाहू शकता इथे मस्त हे डोसे तयार झालेले आहेत. ही चटपटीत चटणी या डोशांसोबत खूपच छान लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.